नमस्कार मित्रांनो, अ, आज एक विषय घेऊन आलो आहे की आज रस्त्यामधून जात असताना एका बॅनरवर माझं लक्ष गेलं आणि तो बॅनर होता निवडणूक आयोगाचा. निवडणूक आयोगावरती बॅनरवरती मजकूर होता की प्रत्येक नागरिकाने पंधरा तारखेला आपल्या महानगरपालिकेचं इलेक्शनचा मतदानाचा दिवस आहे, त्या दिवशी प्रत्येकाने बाहेर पडा आणि आपले लोकशाही मजबूत करण्यासाठी मतदानाचा हक्क बजावा. त्यामुळे माझं प्रत्येक महानगरपालिकेतल्या ज्या इलेक्शन लागले त्या प्रत्येक नागरिकाला आव्हान आहे की कुठल्याही टाळाटाळ न करता पंधरा तारखेला घराच्या बाहेर पडा आणि आपली लोकशाही मजबूत करायला पंधरा तारखेला जाऊन मतदान करा. पण त्यातपूर्वी, ते मतदान करायच्या पूर्वी माझं प्रत्येकाला एकच आव्हान आहे, जेव्हा तुम्ही मतदान करायला बाहेर पडाल तेव्हा मनामध्ये एक चीड ठेवून जा मतदान करताना की जे तुम्ही सभोवताली तुमच्या बघताय की रस्त्यांवरती असलेले खड्डे, पाण्याची गैरसोय, स्टेशनची असलेली दुरवस्था, परत कुठे मेट्रोचं काम चालू आहे ते अर्धवटच बंद पडलं आहे, त्याच्यामुळे होणारा आपल्याला ट्रॅफिकचा त्रास, अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत की ज्या तुम्ही तुमच्या भोवताली बघताय आणि त्या भोवताली बघत असताना ती एक चीड तुमच्या मनामध्ये निर्माण करा आणि त्या चिडेचं उत्तर म्हणून तुम्ही एक मतदान करा की हे जे लोक आपल्या लोक मतदाराला गृहीत धरून जो काही यांनी जो आपल्या प्रभागांची, आपल्या शहराची, आपल्या महानगरपालिकेची दुरावस्था केली आहे ती बघता तुम्ही जेव्हाही मतदानाला बाहेर पडाल तेव्हा हा माझा मामा, तो त्याचा काका, तो त्याचा दादा, हा त्याचा मामा, हा मित्राचा मित्र म्हणून मतदान नका करू. तर जो व्यक्ती तुमच्या प्रभागाला न्याय देईल, तुमच्या प्रभागाचं उत्तम उत्तम काम करेल, तुमचे प्रश्न महानगरपालिकेत उत्तम उत्तम मांडेल, अशा व्यक्तीलाच तुम्ही निवडून द्या. ही माझी तुम्हाला कळकळीची विनंती आहे. त्यामुळे मी प्रत्येकाला एवढंच सांगेन की कधी पण एक ती चीड तुमच्या मनामध्ये घेऊन जा, विचार करून मतदान द्या. काही लोक असाही विचार करतील, अरे मला हाही आवडत नाही, मला तोही आवडत नाही, मी नोटा दाबतो. हरकत नाही, तुम्ही नोटा लागून तुमचा राग व्यक्त करा, पण मतदानाच्या दिवशी बाहेर पडा आणि मतदान हे नक्की बजावा, कारण की तो आपल्या लोकशाहीने दिलेला अधिकार आहे. आत्ताच आपण बघतोय अडुसष्ट महानगरपालि महानगरपालिकांमधील अडुसष्ट नगरसेवकां बिनविरोध झालेत. त्या लोकांना तर त्यांचा नगरसेवक निवडायचा अधिकारसुद्धा गेलेला आहे. त्यामुळे जे लोक उरलेत, प्रभाग उरलेत की जिथे आपण मतदान करू शकतो, अशा ठिकाणच्या नागरिकांना माझं सतत आव्हान आहे की तुम्ही नक्की बाहेर पडा आणि जो तुम्हाला तुमच्या भोवताली होणारा त्रास आहे तो राग तुम्ही मतदान करून व्यक्त करा आणि पंधरा तारखेला न चुकता आपल्याला जो लोकशाहीने अधिकार दिलेला आहे, संविधानाने जो अधिकार दिलेला आहे, जे आपलं एक बहुमूल्य मत आहे की ते दर पाच वर्षांनी येतं, पाच वर्ष गेली का परत पुढची पाच वर्ष तुम्हाला वाट बघावी लागेल ते मतदान करण्यासाठी. त्यामुळे कोणी कंटाळा वगैरे करू नका आणि पंधरा तारखेला बाहेर पडा आणि तुमचं मतदान योग्य व्यक्तीला द्या आणि तुमच्या मतदानाचा हक्क बजावा. जय हिंद, जय महाराष्ट्र.